तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. आज देखील आपण जे आहे अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच एका एका विद्यार्थ्यांनीच काय करायचं आहे, या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण जर चॅनलवर या नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास अशाच प्रकारची आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला काय करायचं आहे, एक लाईक करून जे आहे तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन विद्यार्थ्यांनो आपल्या या चॅनलला नक्कीच दाखवायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी दिलेला असा आहे सर्वात पहिला की महाराष्ट्रामध्ये कोणत्या गिरण्या सर्वात जास्त आहेत, गिरण्या कोणत्या सर्वात जास्त आहेत ते विचारलेलं, तर सूत, कापड, ताग किंवा कापूस. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कापूस गिरण्या जे आहेत विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहेत हे आपल्याला लक्षात येते. संपूर्ण भारतामध्ये नाही, आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायचं आहे. ठीक आहे. तर प्रश्न दुसरा असा आहे की 16 सप्टेंबर रोजी खालीलपैकी कोणता दिवस साजरा होत असतो किंवा केला जातो? दिवस विचारलेला 16 सप्टेंबर हा, तर साक्षरता, शिक्षक, ओझोन किंवा मतदान दिवस. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3. ओझोन दिवस जो आहे 16 सप्टेंबर या रोजी साजरा होतो हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तिसरा. सम्राट अशोक यांचा प्रथम प्रधान जो आहे खालीलपैकी कोण होता ते विचारलेलं आहे. प्रथम प्रधान सम्राट अशोक यांचा चाणक्य, राधागुप्त, करगुप्त किंवा सुशीम. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, राधागुप्त हा जो आहे सम्राट अशोक यांचा प्रथम या ठिकाणी काय होता, प्रथम प्रधान होता हे आपल्याला सर्वांना दिसून येते. आता सम्राट अशोक यांचा जन्म कुठं झालेला आहे तर विद्यार्थ्यांनो पाटलीपुत्र या ठिकाणी जन्म झालेला आहे. तसेच याच ठिकाणी विद्यार्थ्यांनो मृत्यू देखील झालेला आहे. या ठिकाणी सम्राट अशोक यांचे जे शिलालेख आहेत विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना लक्षात दिसून येतात. आणि शिलालेख म्हणजे काय विद्यार्थ्यांनो की खडकावर असो, दगडावर असो, कोरीव माहिती लिहिली ना त्याला शिलालेख म्हणतात, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न. आणि सम्राट अशोक यांनी काय केलेला होता विद्यार्थ्यांनो की जे कलिंग युद्ध होते ना, कलिंग युद्ध या युद्धानंतर जे आहे युद्धाचा त्याग केला आणि जे बौद्ध धर्म आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सम्राट अशोक यांनी स्वीकारलेला होता हे आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे चौथा. तर महाराष्ट्रातील कोणत्या भागातील तलाव मालगुजारी नावाने ओळखले जातात ते विचारलेलं आहे. मालगुजारी नावाने ओळखले जाणारे तलाव कोणत्या कोणत्या ठिकाणचे असतात तर कोकण, विदर्भ, मराठवाडा किंवा या ठिकाणी उत्तर आहे 2 म्हणजेच विदर्भ विभागातील जे आहे विद्यार्थ्यांनो सर्व तलाव जे आहे मालगुजारी नावाने ओळखले जातात. कव्हर करूया प्रश्न पाचवा.
तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण जास्त आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला सांगणार नाही. एक प्रश्न मी आपल्याला तुमच्यावर सोडणार आहे. जोही आपल्याला उत्तर, ज्याही विद्यार्थ्यांना उत्तर येत असेल ना, त्यांनी लगेच कमेंट करायचं आहे, कारण आपण जर उत्तर दिले तर दुसऱ्यांनाही आपल्याला कळेल की उत्तर याचं काय आहे. आपल्याला जर उत्तर येत नसेल तर मी पुढच्या सुपर क्लासमध्ये याचं उत्तर देईल. ठीक आहे. तर स्त्रियांचे प्रमाण, पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा, नांदेड, रत्नागिरी किंवा पुणे? सांगायचं आहे कमेंट करून. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, संपूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रातील प्रथम जिल्हा कोणता आहे ते विचारलेलं आहे. संपूर्ण विद्युतीकरण तर पुणे, ठाणे, वर्धा किंवा बीड. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. वर्धा जिल्हा जो आहे संपूर्ण जे आहे विद्युतीकरण झालेला जिल्हा आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया. तर प्रश्न सातवा असा आहे, भारतामध्ये सर्वात जास्त कापड गिरण्या कोणत्या राज्यामध्ये आहेत ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त कोणत्या कापड गिरण्या विचारलेल्या आहे? गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र. ऑप्शन क्रमांक 4 महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे संपूर्ण भारतामध्ये जेवढ्या कापड गिरण्या आहेत ना त्यापैकी सर्वात जास्त आपल्या राज्यामध्ये असलेल्या लक्षात येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे आठवा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवर्षणग्रस्त जिल्हा कोणता आहे ते विचारलेलं आहे. आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणजे काय? ज्या जिल्ह्यामध्ये पावसाच्या पाण्याची अत्यंत कमी असते किंवा गरज असते त्याला जे आहे आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणतात. आवर्षणग्रस्त जिल्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांनो 13 ते 14 असलेले दिसून येतात. ठीक आहे. तर अहमदनगर, नांदेड, लातूर किंवा रत्नागिरी. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अहमदनगर हा जिल्हा सर्वात जास्त आवर्षणग्रस्त जिल्हा आहे हा आपल्याला लक्षात येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी नववा, लिंबूवर्गीय फळझाडांच्या संशोधन केंद्राचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. लिंबूवर्गीय फळझाडाच्या या ठिकाणी संशोधन केंद्राचे मुख्यालय, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नाशिक, नागपूर, पुणे किंवा नांदेड. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, नागपूर या ठिकाणी जे आहे हे संशोधन केंद्र किंवा मुख्यालय जे आहे ते आपल्याला सर्वांना दिसून येते. कव्हर करूया प्रश्न 10व्या क्रमांकाचा. तर सत्यशोधक समाजाच्या दीनबंधू साप्ताहिकाचे संपादक कोण होते ते विचारलेलं आहे. दीनबंधू साप्ताहिकाचे कोण होते संपादक ते विचारलेलं आहे. कृष्णराव भालेकर, नारायण लोखंडे, विष्णुबुवा ब्रह्मचारी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू साप्ताहिकाचे जे आहे विद्यार्थ्यांनो काय संपादक होते. कधी सुरू झालं होते साप्ताहिक विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी 1877 मध्ये सुरू झालेले होते. कोणत्या ठिकाणी झालेले होते? तर पुणे या ठिकाणी झालेले होते, लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न 11वा, जो की आहे इंग्लंडला भेट देणारे पहिले भारतीय म्हणून कोणाला ओळखले जाते किंवा कोणी भेट दिलेली आहे जे की इंग्लंडला देणारे पहिले ठरलेले आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा राजाराम मोहन रॉय. ऑप्शन क्रमांक 4 राजाराम मोहन रॉय यांनी जे आहे इंग्लंडला भेट देणारे पहिले भारतीय व्यक्ती ठरलेले आहे हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 12वा की पियुषिका ग्रंथीचे एकूण वजन किती ग्रॅमचे असते? ग्रंथी पियुषिका विचारलेली आहे, किती असते? 0.5 ग्रॅम, 0.3, 0.2 gram, 0.6 gram. तर ऑप्शन क्रमांक 1 0.5 ग्रॅम एवढे पियुषिका ग्रंथीचे जे आहे वजन असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 13वा. सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी वैनगंगा, पैनगंगा, नर्मदा किंवा पंचगंगा. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच वैनगंगा नदीचा जो उगम आहे सिवनी मैकल डोंगर या ठिकाणी झालेला दिसून येतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी 15वा. तर असा आहे की स्मरणशक्तीवर जे नियंत्रण आहे ठेवण्याचे कार्य कोणाचे आहे दिलेल्या पर्यायापैकी विचारलेलं आहे. स्मरणशक्तीवर तर या ठिकाणी मेंदू, हृदय, यकृत किंवा मूत्रपिंड. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मेंदूचे जे कार्य आहे स्मरणशक्तीवर नियंत्रण ठेवण्याचे असलेले सर्वांना लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया 16वा. महाराष्ट्रातील मांजरा पठार हे कोणत्या भागामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. मांजरा पठार कोणत्या भागामध्ये येते? तर ऑप्शनमध्ये दिले आहे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश किंवा मराठवाडा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 4, मराठवाड्यामध्ये मांजरा पठार हे स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आहेत असे. तर प्रश्न 17वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणकोणत्या कार्यामध्ये महिलांना समाविष्ट केलेले होते ते विचारलेलं आहे. कोणकोणते कार्य आहेत? तर काळाराम मंदिर सत्याग्रह, चवदार तळे सत्याग्रह, अस्पृश्य महिला परिषद किंवा वरील सर्व. तर विचारले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे, वरीलपैकी सर्वच, म्हणजे अस्पृश्य महिला परिषद तसेच चवदार तळे सत्याग्रह तसेच काळाराम मंदिर सत्याग्रह या सर्व बाबींमध्ये महिलांचा समावेश जो आहे केलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न कव्हर करूया 18वा. सेवंती फुलाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध तालुका खालीलपैकी कोणता आहे? फुले कोणती? सेवंती विचारलेले आहेत. अकोले, पारनेर, कोपरगाव किंवा राहुरी. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 4, पारनेर तालुका सेवंती फुलाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया 19वा प्रश्न, कर्करोगावरील उपचारासाठी कशाचा वापर केला जात असतो? सर्वांना उत्तर माहीत असेल, नसेल तर कव्हर करूया. कर्करोगावरील उपचारासाठी विचारलेले आहे आयोडीन, सोडियम, कोबाल्ट किंवा युरेनियम. ऑप्शन क्रमांक 4, कोबाल्टचा जो वापर आहे कर्करोगावरील उपचारासाठी केला जात असतो हे लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे 20वा.
तर प्रश्नामध्ये असं विचारलेलं आहे की दीनबंधू फ्री स्कूलची जी स्थापना आहे कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते विचारलेलं आहे. दीनबंधू फ्री स्कूलची स्थापना कृष्णराव भालेकर, महात्मा फुले, महात्मा गांधी किंवा पांडुरंग तर्खडकर. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य राहणार आहे किती? एक म्हणजेच कृष्णराव भालेकर यांनी जे आहे दीनबंधू फ्री स्कूलची स्थापना केलेली होती. दीनबंधू फ्री स्कूलची स्थापना म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, बहुजन समाजातील जे शेतकऱ्यांचे मुले होते ना, जे अशिक्षित होते, तर त्यांना मोफत आणि म्हणजे फ्रीचे शिक्षण देण्यासाठी स्कूलची स्थापना केलेली होती. तर प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी आपल्यासमोर 21वा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी WWS हा ग्रंथ कोणाला अर्पण केलेला होता ते विचारलेलं आहे. WW ग्रंथ म्हणजे काय विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कव्हर करूया आपण. या ठिकाणी हू वेर शूद्राज जे आहे विद्यार्थ्यांनो म्हणजेच WWS हा ग्रंथ आहे. पंडित नेहरू, महात्मा फुले, महर्षी कर्वे, महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. महात्मा फुले यांना जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेर शूद्रा हा जो ग्रंथ आहे तो अर्पण केलेला होता. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर आहे 22वा. तर प्रभाग समिती कमीत कमी किती लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये स्थापन केली जात असते? समिती विचारलेली आहे, प्रभाग किती संख्या असावी लागते स्थापन होण्यासाठी? 2 लाख, 1 लाख, 3 लाख किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3. 3 लाख जी लोकसंख्या आहे कमीत कमी आवश्यक असते प्रभाग समिती स्थापन करण्यासाठी. कव्हर करूया प्रश्न 23वा. जैन धर्मियांचे शेवटचे तीर्थकार ऋषभदेव ज्यांनाच आदिनाथ असे म्हटले जाते. तर आपल्याला विचारलं आहे की त्यांचा सर्वात उंच पुतळा कोणत्या ठिकाणी आहे? कोणाचा? जैन धर्मांचे शेवटचे तीर्थकार ऋषभदेव यांचा. मुंबई, प्रयागराज, धनबाद किंवा बडवानी, मध्य प्रदेश. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. बडवानी मध्य प्रदेश या ठिकाणी ऋषभदेव जे की जैन धर्मियांचे सर्वात शेवटचे तीर्थकार होते यांचा सर्वात उंच पुतळा असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 24वा. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी विवाह जो आहे कोणत्या वर्षी केलेला होता ते विचारलेलं आहे. कोणी? स्वामी दयानंद सरस्वती यांनी विचारलेला आहे. कधी विवाह केलेला होता? 1830, 1834, 1835 किंवा कधीही नाही. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो स्वामी दयानंद सरस्वती यांनी कधीही विवाह केलेला नाही हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 25वा. तर असा आहे, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये प्रत्येकी 5 जिल्हे आहेत ते सांगायचं आहे. कोणता आहे प्रशासकीय विभाग ज्यामध्ये प्रत्येकी 5 जिल्हे आहेत? अमरावती, नाशिक, पुणे किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 पुणे, नाशिक, अमरावती या सर्व विभागामध्ये प्रत्येकी किती 5 जिल्हे असल्याचे आपल्याला सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न 26वा.
तर असा आहे विद्यार्थ्यांनो, लोकसंख्या मोजण्यासाठी सोपा प्रश्न आहे. लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग केला जातो ते सांगायचं आहे. तर जनयोजना, मतदान, जनगणना किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, जनगणनेचा वापर लोकसंख्या मोजण्यासाठी केला जात असतो दर 10 वर्षांनी, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी आपल्यासमोर 27वा की महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होता ते विचारलेलं आहे. 23, 25, 24 किंवा 22. अच्छा, या ठिकाणी उत्तर तर मेन्शन नाही, आपण करूया. 26 जिल्हे जे आहेत जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये होते. आता किती आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सर्वांनाच माहीत आहे, 36 जिल्हे आहेत. म्हणजे काय की या ठिकाणी 10 जिल्हे जे आहे कालानुसार जे आहे कालांतराने निर्माण झालेले आहेत. आता महाराष्ट्र राज्याची जी स्थापना आहे कधी झालेली आहे तर 1 मे 1960 या रोजी जे आहे आपल्या राज्याची स्थापना झालेली आहे आणि त्यावेळेस 26 जिल्हे होते, आता 36 झालेले आहेत, म्हणजे 10 जिल्हे वाढलेले लक्षात येतात. तर घेऊया या ठिकाणी सर्वात म्हणजेच 28वा प्रश्न. तर सचिन तेंडुलकर यांनी शेवटचा सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला होता ते विचारलेलं आहे. सचिन तेंडुलकर यांनी तर शेवटचा सामना ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान, श्रीलंका किंवा वेस्ट इंडिज. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच वेस्ट इंडिज सोबत जे आहे सचिन तेंडुलकर यांनी शेवटचा सामना खेळलेला होता आणि त्यानंतर त्यांनी क्रिकेट सोडून दिलेली आहे किंवा रिटायरमेंट घेतलेली आहे. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 29वा. जगामध्ये सर्वात जास्त एक शिंगी गेंडा कोणत्या नॅशनल पार्कमध्ये आहे ते सांगायचं आहे. एक शिंगी गेंडा विचारलेला आहे तर काझीरंगा, ताडोबा, मानस किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. काझीरंगा या ठिकाणी नॅशनल पार्कमध्ये एक शिंगी गेंडा सर्वात जास्त आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 30वा. तर संयुक्त बैठक बोलवण्याची जी तारीख आहे कोण सुचवित असते ते विचारलेलं आहे. संयुक्त बैठक बोलावण्याची तर लोकसभेचा सभापतीच ठरवतो का, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा भारतीय पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2 म्हणजेच राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलवण्याची तारीख निश्चित किंवा म्हणजे हां ठीक आहे निश्चित करीत असतो हे आपल्याला सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांना सुपर क्लास सोडण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे, कारण सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचे असते आणि सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणे गरजेचे असते. आणि सुरुवातीला मी म्हटले होते एक लाईक करायचं आहे. लाईक जर आतापर्यंत तुम्ही नाही केले तर लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे, कारण तुमच्यातर्फे लाईक करून थोडासा प्रोत्साहन दिल्याने आपल्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी मला उत्साह मिळेल. त्या कारणास्तव लाईक नक्कीच करायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.